Royal Marathi YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की बांधकाम कामगारांसाठी जसं की तुमचं जे स्टेटस आहे ॲक्टिवेट आहे, ॲक्टिवेट आहे किंवा तुम्हाला रिन्युअल वगैरे कधी करायचं आहे, काय करायचं आहे, ही सगळी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. जसं की रिन्युअलचा मेसेज तुम्हाला कधी येणार आहे किंवा तुमचं रिन्युअल कधी होणार आहे, ओके, ही सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. चला तर सर्वप्रथम गुगलवर आल्याच्या नंतर आणि सर्वप्रथम म्हणजे चॅनलवर कोणी नवीन असेल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वप्रथम तुम्हाला गुगलवर यायचं आहे, गुगलवर बांधकाम कामगार हे सर्च करायचं आहे. त्याच्यानंतरला तुम्हाला पहिलीच वेबसाईट दिसेल, या वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर तुम्हाला अशा प्रकारचा हा इंटरफेस हा दाखवला जाणार आहे. तर या ठिकाणी सर्वप्रथम आपल्याला जायचं आहे, या ठिकाणी बघा प्रोफाईल लॉग इन हे ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके, हे ऑप्शनवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस हा दाखवला जाणार आहे. सर्वप्रथम तुम्ही तुमचा आधार नंबर आणि खाली मोबाईल नंबर हे टाकून घ्या. झाल्याच्या नंतर या ठिकाणी तुमची जी प्रोफाईल या ठिकाणी तुम्हाला दिसन, तुमचा फोटो वगैरे दिसन, त्याच्यानंतरला तुमचं नावसुद्धा या ठिकाणी दिसन, त्याच्यानंतरला तुमची एज समजा तुमचं वय वगैरे या ठिकाणी दिसन. त्याच्यानंतरला ह्या ठिकाणी बघा तुमचं जे रजिस्ट्रेशन नंबर आहे बांधकाम कामगाराचा, या ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर दिसन. तुमचं जे ॲप्लिकेशन स्टेटस आहे या ठिकाणी ॲक्टिव्ह किंवा डिॲक्टिवेट दिसन, ज्याचं रिन्युअल असेल त्याला डिॲक्टिवेट दाखवून, ठीक आहे. त्याच्यानंतरला या ठिकाणी बघा तुमचं जे रजिस्ट्रेशन डेट आहे, जसं की तुम्ही पहिलं रजिस्ट्रेशन केलं तर या ठिकाणी तुमचं रजिस्ट्रेशन तारीख दाखवून, जसं की 29/4/2022ला हे रजिस्ट्रेशन केलेलं आहे. त्याच्यानंतरला बघा नेक्स्ट रिन्युअल या ठिकाणी रिन्युअल कधी करायचं ते 29/4/2024ला या ठिकाणी तारीख दाखवून तुम्हाला जी तुमची रिन्युअलची तारीख असेल किंवा या ठिकाणी तुम्हाला हे दाखवलं जाणार आहे. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही बांधकाम कामगाराचं रिन्युअल कधी व्हायचं आहे तुम्हाला किंवा कधी करायचं आहे हे तुम्हाला दाखवलं जाणार आहे. तुमचा स्टेटस वगैरे ॲक्टिव्ह आहे का डिॲक्टिवेट आहे ही सगळी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेतली. कोणी चॅनलवर नवीन असेल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण नेक्स्टवाल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की बांधकाम कामगारच्या माध्यमातून तुम्ही कोणकोणत्या योजनेचा लाभ घेऊ शकता, याच्यावर आपण स्पेशली व्हिडिओ बनवणार आहे. आणि योजनेमध्ये कसं अप्लाय केला जातो किंवा कोणते तुम्हाला अटी वगैरे काय आहेत हे सगळी माहिती आपण नेक्स्टवाल्या व्हिडिओमध्ये बघू. कोणी चॅनलवर नवीन असेल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.